आणि आता मी रंगमंचावर आमंत्रित करतोय Nana Patekar यांना. मी सुनीलजी तटकरेंना विनंती करतो की त्यांनी या विविध क्षेत्रातल्या निवडक मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मधुभाई आले? मधुमंगेश कर्णिक यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. परम सुपर कम्प्युटरचे संशोधक डॉक्टर विजय भटकर यांना मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो. मधुभाई कुठे? मधुमंगेश? हो, हो, मधुभाई येतात. हो. माजी मुख्यमंत्री Narayan Rane यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. जोशी सरांचं व्यासपीठावर मनपूर्वक स्वागत.